नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. हे पहा, आपल्या शेतामध्ये आज ट्रॅक्टर चालू आहे नांगरणीसाठी. मक्केचं रान होतं, आता ते नांगरून काढायचं काम चाललेलं आहे. स्वराज ट्रॅक्टर आहे, आमचे बंधुराज नांगर चालवत आहे ट्रॅक्टरवरती. हे पहा, अशी नांगरट चालू आहे. याच्यात आपण सिटकॉन मका लावली होती, सिटवान मका काढलेली आहे. आता नांगरून टाकायचं, 1-2 महिने चांगलं तापून द्यायचं. रान चांगलं तापलं मग परत उन्हाळ कांदा लावायचा. हे पहा, सगळं रान आता हे नांगरून टाकायचं आहे. सगळं रान नांगरून टाकायचं. आमचे बंधुराज महाराष्ट्र पोलीस आहेत बरं का, आणि त्यांना शेतीची खूप आवड आहे. शेती पण करतात आणि ड्युटी पण करतात, दोन्ही कामं करतात बरं का. शेतीची खूप आवड आहे त्यांना. पुण्याला सर्व्हिसला आहे, दररोज 100 किलोमीटर जाऊन येऊन सर्व्हिस करीत आहे ते. आणि ड्युटीला जाऊन येऊन परत ट्रॅक्टरवरती सर्व्हिस करतात. शेतीची खूप आवड आहे त्यांना. कशी चालली नांगरट मित्रांनो? स्वराज ट्रॅक्टर पण खूप खसकावून चांगलं गुडघे आहे. ते एक फुटापेक्षा जास्त खोल नांगरीत आहे, 1-1.5 फूट नांगरीत असेल खोल. स्वराज ट्रॅक्टर आहे, खूप ताकद आहे बरं का त्याला. खूप खोल तास पडतोय बघा, कंप्लीट 1 फूट खोल गेला असेल, 1 फुटापेक्षा जास्त खोल गेला असेल. काय होतं, नांगरट गेली ना, वरती जे गवत आहे ना ते गवत गाडलं जातं खोल, आणि गवत गाडलं का बी खोल जातात त्याचे, आणि मग दुसऱ्या वेळेस पिकामध्ये जास्त तण होत नाही, म्हणून ही नांगरट करतात बरं का. आता याच्यानंतर नांगरट झाली का मग रोटर मारायचा, रोटर मारला का मग रान सपाट होणार, बरेच दिवस तापून द्यायचं, मग नंतर धस्या मारायचा, पाळी वगैरे घालायची, मग वाफे पाडायचे, कांदे लागवड बरं का. तर याला अजून कमसे कम 2-2.5-3 महिन्याचा कालावधी जाणार आहे. 2-2.5-3 महिने रान तापणार आहे तोपर्यंत.
तर बंधुराजची थोडी मुलाखत घेऊया. महाराष्ट्र पोलीस आहेत ते, खूप आवड आहे शेतीची त्यांना, शेती करतात. थोडी मुलाखत द्या आता, मुलाखत द्या ना. का हो साहेब? हो साहेब, साहेब मुलाखत देत नाही, मुलाखत द्यायला लाजत आहे बरं का. महाराष्ट्र पोलीस आहेत, मुलाखत द्यायला लाजतात ते. आमचे धाकटे बंधू आहेत. तर अशा प्रकारची आमच्याकडे शेती असते बरं का मित्रांनो. काय होतं, शेतीची चांगली जर मशागत केली, नांगरणी, कोळपणी, रोटरनी जर चांगली जर केली तर काय होतं, पुढील पीक आहे ना खूप चांगलं येतं. आता याच्यामध्ये नांगरून वगैरे टाकलं, रोटर वगैरे दिला केला का मग खत वगैरे घालायचं, शेणखत वगैरे घालायचं. आणि शेतीला शेणखत जर जास्त वापरलं तर वरचं रासायनिक खताचा आहे ना उपयोग कमी होतो बरं का, म्हणजे रासायनिक खत कमी लागतं. त्याच्यामुळं जास्त करून शेती करताना रासायनिक खताचा वापर न करता आपला शेणखत, जनावरांचा सेंद्रिय खताचा वापर करा, जेणेकरून शेतीचा जो हे आहे, काय म्हणतात त्याला, आपलं पीक पोषक असं त्याला त्याच्यामध्ये वातावरण तयार होतं खतामुळे. आणि रासायनिक खताने काय होतं आहे, जमिनीचा पोत ढासळतो, पिकं चांगली येत नाही. त्याच्यामुळे शेती करताना नेहमी रासायनिक खताचा वापर कमी करा आणि जास्त करून आपला जनावरांचं सेंद्रिय खत, कंपोस्ट खत, अशा अनेक प्रकारचे खत आहेत की जेणेकरून त्या खताने शेतीचा पोत चांगला वाढतो, जमिनीमध्ये सुपीकता येते चांगली आणि पीक पण खूप चांगलं येतं. त्याच्यामुळं अशा पद्धतीने जर शेती केली तर खूप चांगल्या पद्धतीचं उत्पादन मिळतं बरं का. तर आता ही पहा 2, 2.5, 3 एकर रान आहे नांगरायला. आज दिवसभर ट्रॅक्टर नांगरायला चालणार आहे आमच्या बंधुराजचा. तर कसं वाटतंय तुम्हाला शेती वगैरे? स्वराज नावाचा ट्रॅक्टर आहे, खूप ताकद आहे बरं का त्याला. एक चांगलं 1-1.5 फूट खोल नांगरत आहे तो, फुल फळीवरून माती पडत आहे पहा त्याच्या, आणि ताकद पण खूप आहे त्याला. आणि जमीन एकदम भुसभुशीत आहे, पावसाचं वातावरणमध्ये झालं होतं, पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळे जमीन खूप चांगली आहे. ड्रायव्हर खूप खतरनाक आहे आमचे बंधुराज. ट्रॅक्टर एखाद्या वारला मोडल पण ते मागं सरणार नाही.
तर कशी वाटली आमच्या इकडे शेती, कशा प्रकारची आहे पहा. अशा प्रकारची शेती आहे. शेती करा पण चांगल्या पद्धतीचे करा, जेणेकरून आपल्याला शेतीमध्ये उत्पादन चांगलं मिळेल अशा पद्धतीने शेती करा. उगाच अशी तशी वाकडे तिकडे शेती जर केली तर त्याला खर्च आपल्याला भांडवल खूप करावं लागतं, उत्पादन पाहिजे तसं मिळत नाही. त्याच्यामुळे शेतीची पहिल्या गोष्ट म्हणजे मशागत चांगली करणे गरजेचं आहे. चांगली जर मशागत केली तर चांगल्या प्रकारचं जमिनीमध्ये पीक येतं बरं का. तर खूप खूप धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून अभिनंदन, आभारी आहे आपल्या सर्वांचा. आणि ह्याच बाजूला पहा आपण शेळ्या चारत आहे. आपलं शेती पण आहे आणि शेतीला जोडधंदा शेळीपालन आहे आपला. तर हे पहा इकडे ह्या बाजूला शेळ्या चारतायत आपलं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि नक्की जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर पण करा मित्रांनो. आणखीन आपल्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये माहिती मिळवण्यासाठी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.